नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला याच रंगाचे कपडे घालायचे आहेत. पंचवीस जानेवारी रविवारी रथसप्तमी आहे आणि या रंगाचे जर कपडे त्या दिवशी तुम्ही घातले तर त्या दिवसाचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. सूर्याचा जन्मदिवस म्हणून आपण रथसप्तमी साजरी करत असतो. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. म्हणजे पिवळ्या रंगाच्या शेडमध्ये डार्क, फिकट, थोडाफार इकडे तिकडे चालू शकतो, पण ज्या रंगाकडे आपण बघितल्यावर म्हणतो की नाही हा पिवळा रंग आहे, तशा पिवळ्या रंगाचे तुम्हाला कपडे घालायचे आहेत व थोडाफार नारंगी असेल तरीसुद्धा चालेल. म्हणजे सूर्यदेवाचा रंग कसा असतो, कधी ते नारंगी दिसतात, कधी फिकट नारंगी, कधी पिवळा रंग. तर सूर्यदेवांना सूर्यदेवांचा जो रंग असतो त्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहेत. बघा, सूर्य हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही मोठ्यातल्या मोठ्या अडचणी, दुःख, संकट जे काही चाललेले असतील त्याच्यातून तुम्हाला मार्ग काढायचा असेल ना, तर न विसरता न चुकता रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला पिवळे वस्त्र घालायचे आहेत. मी पूजा मांडणीचा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे, तर ती पूजा मांडणी तुम्ही तशीच करा, अगदी सोपी आहे, फार काही लागत नाही त्यासाठी. यानंतर या दिवशी सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, तीळ हे टाकायचे आहे, एक फूल टाकायचे आहे. पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला सूर्यांना अर्घ्य द्यायचा आहे. यानंतर आता रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला एक तरी सूर्यनमस्कार घालायचा आहे. काही लोक रोज घालतात, एक, पाच, अकरा अशा तुम्हाला सूर्यनमस्कार जे आहे ते घालायचे आहेत. त्याचा आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप चांगला उपयोग होत असतो. बघा, या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचा टॉप, पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगांचा माणसांसाठी टी शर्ट वगैरे किंवा शर्ट काही घालू शकता, पण पिवळ्या शेड जर तुम्ही ह्या दिवशी घातला ना तर त्याचा खूप फायदा होतो. सौभाग्याचे प्रतीक असलेल्या बघा हळदी कुंकवाला सुद्धा हळदीची जोड असते आणि हळद ही पिवळ्या रंगाची असते. बघा, नवरीला नवरदेवाला सुद्धा आपण हळद लावत असतो. हळदीचा रंग हा पिवळा असतो आणि पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. म्हणजे बघा, सूर्यकिरणासारख्या स्वच्छ आणि प्रभावी रंग हा पिवळा असतो. या रंगाच्या कोणत्याही शेड जर तुम्ही बघितल्या तर त्या अगदी लाईट आणि हा कलर जो आहे ना तर तो सकारात्मक प्रदान करतो. पिवळा रंग हा गुरुग्रहाचे प्रतीक मानला जातो, तर त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे आहेत. पिवळा रंग हा अतिशय शुभदायी आणि बघा सूर्यदर्शनाने या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला मी जसं सांगितलं सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिवळा रंग जो आहे ना तो नैराश्यावर मात करतो आणि नकारात्मक विचार जे आहे तर ते दूर करत असतो, मन शांत ठेवतो. वास्तुशास्त्रामध्ये पण बघा हॉल किंवा बेडरूम इथला भिंतींना पिवळा रंग देण्याचं सजेस्ट केलं जातं.
जेव्हा आपण काही घरामध्ये वास्तुशास्त्राच्या गोष्टी बघतो तर पिवळा रंग वापरण्याचा सल्ला दिला जातो. तर म्हणून पिवळा रंग हा अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी कमीत कमी बघा, जसं आपल्याला माहिती की काही पूजामध्ये हा रंग चांगला मानला जातो. जसं देवीला बघा लाल हिरव्या रंगाची आपण ओटीमध्ये साडी अर्पण करत असतो, कारण तो देवीचा रंग मानला जातो. त्याचप्रमाणे पिवळा रंग हा सकारात्मकतेचे एक प्रतीक आहे. नकारात्मक ऊर्जेला तो प्रतिबंध करत असतो. आणि आपण कुठलीही पूजा अर्चा काही करतो ना, तर त्यावेळेस बघा आपल्या भोवती आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तरच मग आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या कार्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. हे तर आपल्यामध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणामध्ये असेल, खूप नकारात्मक विचार आपल्यामध्ये असतील आणि मग आपण एखादी बघा चार तासाची जरी तुम्ही काही पोथी वगैरे वाचली तरी त्याचा उपयोग होत नाही, कारण आपली आपल्यामध्ये नकारात्मकताच खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे ह्या गोष्टी वाचलेल्या ज्या आहेत त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून बघा तुम्ही पिवळा रंग जो आहे तो घाला. तुम्ही त्याचा बघा तुम्ही चांगला परिणाम आपल्या शरीरावर, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी करून घेतला जातो. रथसप्तमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. छोट्या छोट्या गोष्टी करा. आपल्याला बघा माहिती ऑफिस असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण पूजा मांडणी पण अगदी सोपी आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड करेल एक दोन दिवसातच, तुम्ही नक्की बघा आणि तशी पूजा मांडणी करा. हा दिवस खूप शुभ असल्यामुळे त्याचे शुभफळ जे आहे ते आपल्याला मिळवून घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला काळा वगैरे कलर घालायचा नाही. या दिवशी तुम्ही जसं मी सांगितलं असेल तसं तुम्ही इतर कलर घालू शकता, पण काळा रंग घालण्याची चूक जी आहे ती करू नका. तर ही रथसप्तमीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर चॅनल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.